जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. Yawal तालुक्यातील साकळी येथील अंजुमन ए इस्लाम उर्दू विद्यालयात प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत. आज दिनांक 16 जून सोमवार रोजी साकळी येथील अंजुमन ए इस्लाम उर्दू विद्यालयात प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. या दिवशी नव्याने दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य मोहम्मद इरफान खान होते. दीर्घ सुट्ट्यांचा आनंद उपभोगून शाळेत येणाऱ्या बालकांना शाळा हवीहवीशी वाटावी यासाठी नव्या शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी म्हणजे 16 जून रोजी शाळेत प्रवेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला होता. शाळेचा परिसर स्वच्छ, सुंदर आणि प्रेरणादायी असल्यास दीर्घ सुट्ट्यानंतर बालकांना शाळेचे ओढ लागेल. चैतन्य आणि उत्साहवर्धक प्रारंभ होऊन शिक्षक आणि विद्यार्थ्यांना गुणात्मक वाटचालीसाठी गती मिळावी या उद्देशाने शासनाने हा उपक्रम राबविण्याचे ठरवले होते. या दिवशी विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली आणि नवीन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन असलम ताहेर यांनी तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ शिक्षक मोहम्मद फारूक यांनी केले. या यशस्वी आयोजनासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रवेशोत्सवाने संपूर्ण शाळा परिसर उत्साही वातावरणाने भरून गेला होता. NEWS ANY TIME साठी प्रतिनिधी आरिफ खान यांची रिपोर्ट.